भारत सरकारने गेल्या काही वर्षापासून भरड धान्यांच्या पुनर्जीवनासाठी विविध उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून त्याचाच भाग म्हणून दोन हजार अठरा हे वर्ष भरड धान्य वर्ष म्हणून जाहीर केले होते. भरड धान्यांविषयी, त्यांच्या उपयुक्ततेविषयी जनजागृती वाढवणे, त्याचे आरोग्यदायी गुणधर्म लोकांपर्यंत पोहोचवून त्यांचे उत्पादन वाढवणे यासाठी अनेक उपक्रम राबवले गेले. त्यांच्यात असलेल्या उच्च पोषण मूल्यांमुळे त्यांना पोषक तृणधान्य असे नाव देण्यात आले आहे. पंतप्रधानांच्या सर्वांगीण आणि पोषण आहाराच्या पोषण अभियान या योजनेअंतर्गत दोन हजार अठरामध्ये भरड धान्यांचाही समावेश करण्यात आला आहे. पॅरा. भारत सरकारने दोन हजार एकवीस साली पोषण अभियान दोन पॉईंट झिरो म्हणजेच पोषण अभियानाचा दुसरा टप्पा सुरू केला. कुपोषणाची समस्या हाताळण्यासाठी तसेच आपल्या देशातील पारंपरिक ज्ञान आणि पद्धतींचा लाभ घेण्यासाठी, त्याशिवाय स्थानिक पारंपरिक पदार्थांमध्ये भरड धान्यांचा समावेश करून त्यांचे पोषणमूल्य अधिक वाढवण्यासाठी अनेक उपक्रम राबवले जात आहेत. पॅरा. पोषण अभियानाअंतर्गत दरवर्षी सप्टेंबर महिना राष्ट्रीय पोषण माह म्हणून देशभर साजरा केला जातो. महिला आणि बालकल्याण विभागाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना भरडधान्य आपल्या पोषक आहारातील सर्व खाद्यपदार्थांमध्ये समाविष्ट करण्याचे आवाहन केले आहे. अंगणवाडीत मुलांना दिल्या जाणाऱ्या पूरक पोषक आहारातही भरडधान्यांचा समावेश करावा असे निर्देश देण्यात आले आहेत. आठवड्यातून किमान एकदा तरी मुलांना भरडधान्यांचे पदार्थ देणे अनिवार्य करण्यात आले आहे. पॅरा. तसेच अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या मदतीने त्या त्या भागात उपलब्ध असलेल्या स्थानिक आणि स्वस्त पोषक धान्यांचे पदार्थ असलेल्या पौष्टिक आहाराची माहिती मातांच्या ग्रुपमध्ये सांगितली जाते. अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश जसे की ओडिशा, तेलंगणा, छत्तीसगड इत्यादींमध्ये भरडधान्य पूरक पोषक आहारात समाविष्ट करण्यात आली आहे. पॅरा. भरडधान्याचे पोषक लाभ जगासमोर आणण्यासाठी आणि त्याबद्दल जनजागृती करण्यासाठी केंद्र सरकारने एक राष्ट्रव्यापी लोकचळवळ सुरू केली आहे. यात भरड धान्यांची आजच्या आधुनिक काळातील आरोग्यपूर्ण आहार म्हणून त्याची प्रसिद्धी केली जात आहे. शिजायला सोपे आणि जलद होणारे पदार्थ यातून होत असून आजच्या जीवनशैलीशी ही अतिशय सुसंगत आहे. या संदर्भात जनजागृती करण्यासाठी अनेकविध उपक्रम जसे की रेडिओ, मुद्रित माध्यमे, सोशल मीडिया, अनेक कार्यक्रम अशा माध्यमातून अभिनव पद्धतीने भरड धान्यांची जाहिरात आणि प्रचार केला जात आहे. भरडधान्य ही गरिबांचे अन्न असते असा त्यांच्यावर बसलेला शिक्का दूर करून ते खरे तर उच्च पोषक मूल्य असलेले धान्य आहे हे सांगितले जात आहे. त्याबद्दल लोकांमध्ये असलेली गैरसमज दूर करणे, त्याच्या जुन्या पदार्थांना पुनर्जीवित करणे आणि भरड धान्यांना तुमच्या मुख्य आहारात समाविष्ट करणे असे प्रयत्न केले जात आहेत.